हे बघा ढोरं. हाय हाय रोपटा.
आणि ते अजून हे आहे बघ, जड बघ, आता लावला ना तरी उगवल.
साप एवढं मोठं होतं ना.
हिनीच.
हा आलाय हो, तुम्ही बोलते तो हा बघा आलाय मुलकुंडीला ना.
हा.
अरे घर आधी चांगलं असतं तर हा इथं उडत.
हा ना.
हो.
हो.
त्या दिवशी रील नाही बनवली आम्ही, मस्त व्हायरल झाला. अरे आईचा.
त्या आजीचा एक रील बनवली ना. ही मुकी मावशी कुठे चालले? हा, तिला आई आवाज दे.
बरी आहेस ना?
बोल ओजू, आवाज दे. ती मावशी आहे, आई आहे ती.
आई आहे.
बरी आहेस ना? हा, कुठे गेलेलीस? हा ना. ओजू, आईला आवाज दे. ओजू, आईला आवाज दे. आई बरी आहेस ना विचार. हा हा, चला.
मम्मी, मला तिथं आंबा दिसली.
आंबा आंबा दिसले.
चालली.
अबो मम्मीचा घर, मम्मीचा घर. चल. हा येते वालाची शेती बघून वालाच जाते हो. आईने काय आवर पेरले ते बघायला. रेशमा काय भात जडवायला नव्हती ना. आईच पाणी घालायला यायची लहानपणी होती तेव्हा शाळेत. शेतात. मला बोलतो कुठेतरी घेऊन चल, मागच्याला साप बघत ना. हा रेश्मा, तर बोलतो घेऊन चल कुठेतरी. हे बघ ओजू, आंबा बघ. हा बघत लो. तर मंडळी नमस्कार. गावी आहे, गावी आल्यावर तर व्हिडिओ बनवतोच. तर मंडळी ओजू बोलते पप्पा कुठेतरी ने. तर मागच्या वेळेला आले होतो, तर आई पण बोलते चल असाच वाल पेरलेले आहेत, म्हणजे आवरा आमच्याकडे त्याला बोलतात, ते पेरलेले आहेत, तर ते बघायला चल. तर म्हटलं चल मग राऊंड मारून येऊ, कारण का आता संध्याकाळ झाली, तर ऊन पण थोडा कमी आहे. तर बोललो चला त्यानिमित्ताने हा व्हिडिओ होईल. तर मंडळी चला असाच फेरफटका मारायला आलोय, तर बघू. तर बघा या ठिकाणी मागं पण मी रील बनवली होती, मुला बघा त्या ठिकाणी मुला दिसतोय सगळा, आणि भाली मी मागं पण तुम्हाला दाखवली होती. बघा कशी लोकांनी कुंपणीला म्हणजे जाला लावलेला आहे, कारण का रानटी जनावरांपासून संरक्षण होण्यासाठी. आणि आता दव पडतो, दव पडतो त्याच्यामुळं ही ग्रीन झाली शेती. आणि आता माथ्यावर सूर्य आलेला आहे, म्हणजे सूर्यास्त होण्याच्या मार्गावर आहे. तर कुंपण बघा कशी लावलेली आहे, जेणेकरून हे म्हणजे रानटी जनावर म्हणजे डुक्कर, वानर, ससा पण येतो. आता ससा असला ना का मुलं वगैरे खातो. तर इथं ढोरं आपल्याला दिसतेत बघा, हे बघा ढोरं. हाय हाय, आई आवाज देते. मागच्याला इथेच आम्ही साप बघितला रेश्मा. हा पेर तेवढी बंद करून घेतो, नाही तर ही ढोरं आहेत ती येतील. कोण आला? केल्टा आली. आणि ही आहे आमची विहीर. इथं आई अलगस टाकवायचा कासव आहे मोठा. काय बोलतस? आता किती विहीर भरले, एवढी विहीर भरले. तर बघा ही वालाची शेती आहे. आई तिकडे शेतात आहेत, कोण त्याला आवाज देते बघा. हे असं प्रत्येकाने कुंपण लावून घेतलेले आहे, जेणेकरून हा ना. काय भात हा इकडे दिसतंय तरी आलेला आपला का अजून. वजू खाली बघ. चला. काय?
हे घास आहेत.
कुठे घाण?
घास, घास म्हणजे गवत आहे ती बोलते. घास आहे. तू शेतावर आलीस ना? हा, मी माग वालाची काढलं वाल, तिकडं आईने चवली लावलेला ना, तिकडं चवला आहे आणि हा वाल आहे. आजीसनी गेले वालाची शेती दरवर्षी करत. हा वालाचा रोपटा.
ना तरी उगवल मला बी उगवल.
दव पण आई, आई तिकडे चावला लावलेस काय? तिकडे चावला लावलेस ती पूर्ण लाईन, आणि ती वरती दिसते ती शांगा
आवरा येतो तिकडचा मेरचा.
तो तो
हो, तो वरती झाडा.
आणि ही कुंपण कोणी लावली? तूच एकटीने? तूच एकटीने ही कुंपण लावलीस?
हो, मी ना काकीच नाही.
हो काय? आणि मग तार इथं बोलतेस काय अशी?
हो, तार ही लावायची अशी वाटणी म्हणजे बघ मध्ये नाही लावायचा.
हा, कुठं कुठं? इथून इथून पूर्ण.
हा सगळा, हा पट्टा सगळा.
हा ना, पण हा त्यांच्या मिळून लावायला लागेल ना?
नाही, आपलं स्वतःचा लावायचा.
अच्छा,
त्यांचा नाही, त्यांचा ते तिथं लावतील. हा मान्ना वाट आहे.
हा ना, हा मध्ये वाट आहे इकडे बंदरावर जायला,
चालेल. त्यांना कसं हा बघ, हा सोडला का ही वाट आहे, आपल्याला वाट नाही.
मध्ये वाट आहे. तर या ठिकाणी बघा, या आईने केले वालाची शेती, म्हणजे आवरा आमच्याकडे बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून कळवा. आणि हा इकडे थोडासा भात उगवलाय दिसताय, कारण का थोडा चोंडा जो असतो, हा चोंडा तो जरा वरतीच कापल्यामुळे तो भात उगवलाय तिथे. तर आईने हा मधला मधला कापून नेला बघा भात. आता इथे कसं
ए, आली बघ.
हे आहे, वाल पेरलेला आहे, त्याच्यामुळे पाय देऊन नाही जाऊ शकत, नाही तो रोपटही होतील. हे बघा, आता जास्त दव पडतोय इथे. हे बघा भाताचं रोपट हे मध्ये मध्ये झालाय हा भात. तो आई बोलतो मी थोडा थोडा कापून घेऊन जाईन. तर ही पूर्ण मागच्याला मी म्हणजे वाल काढते वेळी, म्हणजे आवरा काढते वेळी व्हिडिओ बनवला होता. इकडं आईने ह्या वर्षी बारीक चवली नाही लावले, त्या बाजूला फक्त चवली लावले आणि ह्या साईडला आवरा म्हणजे वाल पेरले. तर आता हे होतील, आता अशी सुरुवात आहे. मला वाटतं आहे मार्च एंडिंग पर्यंत हे पूर्ण रोपट्यांना शेंगा वगैरे येतात, कारण का अजून रोपटं छोटे छोटेच आहेत. बघा एवढे एवढेच रोपटे आहेत. तर ही आहे शेती वालाची. बोलो फेरफटका मारायला येऊ आपण, त्या निमित्ताने या ठिकाणी आलो होतो. एक मिनी ब्लॉग जरी म्हटलं तरी काय हरकत नाही. तर त्या पद्धतीचा हा आपण ब्लॉग बनवलाय. तर ही म्हणजे विहीर आहे बाजूला, त्याच्यामुळे ह्या शेतीला बाविशात म्हणजे बावीकडची शेती असं म्हटलं जातं. बघा इथे सगळ्यांची त्या साईडपासून इथपर्यंत ही पूर्ण सगळी प्रॉपर वालाची शेती, तिकडे सुद्धा वालाची शेती, तिकडे पण लोक काम करतायत. ही आई काय करते इथं? काय रताला हाय? हो काय, रताला काढते काय? पण रताला कसा दिसतं?
हा रताळ्याचं झाड आहे तिथे.
हा हा ही रताळ्याचं झाड काय? बघू आता आई किती मोठा रताला काढते.
मम्मी, साप एवढं मोठं होतं ना.
हिनीच.
हा आलाय हो, तुम्ही बोलते तो. हा बघा आलाय मुलकुंडीला ना.
हा.
काय?
हो, तो बघ. हा.
हे तो मांजर आहे.
ते एक एक झाडाला एकच असतं काय?
नाही बा, सगळीकडे असतात.
अच्छा, मग हा वरती आहे बघ.
तो खाल आहे.
मम्मी, मम्मी, इथे एवढं त्या घासातलं एवढं साप
हा. लावलेले आहेत काय की ऑटोमॅटिक झालेत?
लावलेले आहेत त्यांनी.
होता.
हो, म्हणूनच ते पोरगं बोलतील जास्त.
मी त्याचं पण असं तोंडच करून जात होतो, तर मग मला एक काठी दिली.
तो बघ, दिसायला लागला. हे छोटासाच आहे ना?
बारीक आहे.
मग काढ आता.
मग मोडा.
मोडला तो पण. तो आत आहे, राहू दे, नाही तर काय लागल ते. अजून मोठं व्हायला टाइम आहे ना.
उंच भरून ठेवले मग त्यांचं तिने उचल. हं?
तो बघ रताला.
आईच काढून नका नका आता खाली अर्धाच आहे.
दे बघू दे खाऊन.
त्याला धर.
कशाला धुवाय पाहिजे, शेतातल्या मातीत धुवायचा रताला.
माती सकट खातायत. ह्यांनी माती सकट खाल्लं.
हो जीवा, खाय जर.
माती आहे, मी डोकला
तुला माती सकट खाल्लं. माती सकट खातात, काय बोलायचं.
घास आहे बोलतो घास.
हवा हवा यार.
ही कोण करत याची स्वप्नीलचा कोण करत?
खाल्लात? हाय अजून अर्धा हातात. मातीतलं खाऊ नको. काय बोलायचं, औषध बिवषध टाकतात काय?
जंतू असतात मातीला.
आणि औषध पण टाकतात काय? मातीला जंतू असतात, पण मग माती तिथे होण्यासाठी औषध पण टाकतात असं ना.
बघा, मी मगाशी बोललो होतो ना, आमच्या शेतात असा भात झालाय. तर आता ह्या थंडीमध्ये हा जो भात झालाय ना, तो बघा, हे इथं कोणाची तर बाजूला शेती आहे, त्यांनी काढलेला आहे. तर हा बघा, हा एवढा जरी भात निघाला तरी बस ना. हा रेश्मा, मग तर हा तो भात
गावाला मग जाऊ.
काय.
गावाला जाऊ बाबा, मी जाईल.
आणि ट्युशन स्कूल कोण करेल? मी
तर जाईल मी स्कूलमध्ये.
काय बोलतो, इथं कोण पोरा पण नाही.
आई.
बोलतो मी इथंच राहील. आणि बोललो ट्युशन स्कूल बोललो कोण करील? बोलतो इथं पण आहेतच ना स्कूल ट्युशन.
मी इथंच
तिला गाव आवडलाय.
हो, मम्मी पप्पा जात आहेत.
राहिले.
बसेस. हा.
एकटीच राहते.
आई एकटीच दिसत आहे.
चल बांद्रावर येतेस काय?
आई जवळ जाशील ना तू?
उजल, बांद्रावर येतेस?
आई सोबत स्कूलमध्ये जाशील ना, त्या शाळेत, मराठी शाळेत जाशील ना?
जाय.
जा.
जा ना, काय करशील तिथं?
तिथं उचका पाठ्या करा.
<laughs> उसका वास्ता करेल.
शिकलीस शिकलीस.
तिथं उसका पास्ता करेल.
अजून अजून काय?
अजून
आई तुला तिथे जेवायला देईल तिथं भातू अंडा बनवत आई. विचार, आई अंडा बनवतात ना तिथं, वडापाव पण देतात.
तिथे घरामध्ये बनवला.
नाही, शाळेत बनवतोस ना आई शाळेत?
हा.
तू नाही काय बघितलंस आई कुठं बनवतं? त्या स्कूलमध्ये जातस ना, तू बघत नाही का आई कुठे जेवण बनवतं? विचार, आईने त्या दिवशी पार्टी पण केलं 31ची 15.
बांद्रावर तुला जायचंय बांद्रावर?
जाते.
कुठला बंदरावर?
जा, जाऊन या. जा तुम्ही.
15 कुठं?
तर मंडळी बघा, हा गावचा संपूर्ण वातावरण. ओजल, रेश्मा, आई आणि मी असंच सहज फेरफटका मारायला आलो होतो. म्हटलं चल जाऊ, आईने काय कुठं वाल आवरा पेरलेला आहे तो बघू म्हणून आलो. हा थोडक्यात व्हिडिओ. तर मंडळी भेटू, गावाला आहे, कदाचित उद्याचा दिवससुद्धा आहे. तर जितके व्हिडिओ बनवता येतील त्या पद्धतीने आपण बनवू आणि तुमच्यासमोर ते ठेवू. तर चला मंडळी, हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. Tata, bye bye.